कर चरणी ठेवीला माथा, परिसावावी विनंती माझी सद्गुरुनाथा. असो नसो भाव आलो तुझी आई टाया, कृपा दृष्टी पाहे मजकडे सद्गुरुराया. चरण कमल दावा, आदि व्याधि भवताप वारुणी तारायण जीवा. गेली तुम्हा सोडून या भवत परजनी मिलिया, परी अज्ञानासी तुमची होईल वियोग माया. शक्ती ब्रह्मा यत्किंचितही दिसला साराया, तुम्हीच मी ते सारून दावा मुकरन ताराया. आरती करू भावांचे आरती, उठा उठा ओ माधव, वाळू हार माधव, वाळू हार माधव, करुणिया रमण भाव गंभीर हे ध्यान, साईचे हे ध्यान, भाव गंभीर हे ध्यान. बच्चों का पालन करना, बाबा रहम नजर करना,
बच्चों का पालन करना.
जाना तुमने जगत पसारा, सब ही झूठ जमाना.
जाना तुमने जगत पसारा, सब झूठ जमाना.
साई रहम नजर करना, बच्चों का पालन करना.
बाबा रहम नजर करना, बच्चों का पालन करना.
ओम साई. चला आज आपण आरतीमधला चाय पिऊया. ओम साई. तर साईमय सकाळ आपली आरती झालेली आहे आणि आपलं चाय पण झालेलं आहे. चला आता पालखी काढूया. ओम साई. गुरुजी माझीच पडले बघा.
नाही ना, तुला काय?
साहिल
स्वयं राममेवावतीर्णं भवद्दर्शनार्थं पुनीत प्रभोऽहं नमामीश्वरं सद्गुरुं साईनाथम्.
चल ये.
श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी. बरन
तर काही आम्हाला असं वाटतं का नाश्ता खपल म्हणून आम्ही पण आता पलतोय. चला पला, नाश्ता खपल, नाश्ता खपल, नाश्ता खपल.
मांगे कोई मन्नत जो भी दर पे आए, भरी झोली उनकी वो खाली न जाए. भरी झोली उनकी वो खाली न जाए. तो दीवाना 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 दीवाना, मैं तो दीवाना साईं का दीवाना दीवाना, मैं तो दीवाना बाबा का दीवाना.
ओहो
भाऊ, साईच्या भेटीची ओढ आहे मला.
वा, ओम साई.
ओम साई.
तर आपण आता चायच्या ब्रेकसाठी थांबलो होतो थोडा, कारण की पालखी सोबत एक सकाळी चहा असतं, एक संध्याकाळी चहा असतं. ओम साई.
जय साई.
भारत का बच्चा बच्चा.
People, are you ready?
One, two, three.
Sai तेरे नाम के दीवाने हो गए,
साई तेरे नाम के दीवाने हो गए,
बाबा तेरे नाम के दीवाने हो गए,
बाबा तेरे नाम के दीवाने हो गए,
साई तेरे नाम के दीवाने हो गए,
साई तेरे नाम के दीवाने हो गए।
दुसरा गणपती आहा, गणपती दुसरा गणपती. थेऊर गावचा चिंतामणी, कहाणी त्याची लई लई जुनी. थेऊर गावचा चिंतामणी.
भगताच्या मनी, भगताच्या मनी त्याचा अजून ठसा. अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
नवाल झाले टेकावरी देऊळ आलं.
जय साई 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 जय साई. तर आपण सकाळच्या नाश्त्याच्या स्टॉपला पोहोचलेलो आहे, बघू शकता. चला खाली बघा रे. दर्शन साई, काय तुम्ही 12 किलोमीटर बोलून 15 किलोमीटर चालवला आम्हाला.
बरोबर आहे.
आणि आजच्या स्टॉपला पण आज लेट पोहोचले आपण, माहिती आहे का?
तरी झाला लेट निघलो ना.
काय असं थोडं असतं.
तसं नसतं, बाबाकडे जायचं आहे ना आपल्याला.
मग आज लवकर पोहोचायचं आपल्याला, आज Shirdi त पोहोचणार आपण, कसं काय?
बाबा बरोबर नेईल आपल्याला.
नाही ते बरोबर आहे, पण पोरांचं पण आलं त्यांना.
मग
तुम्ही खोटं बोलता, असं नाही होणार ना.
होणारच नाही आलं.
तुम्ही 12 किलोमीटर बोलून 15 आणताय, बरोबर नाही ना, योग्य नाही ते.
योग्य नाही, ते योग्यच आहे.
हा काय बोलता? हा हा, हा,
12 का सांगतो? कारण याला असं आहे, 15 सांगितले तर पोरं डायरेक्ट अख्खी टेम्पून बसतील.
असं काही नाही, जे चालताना ते बरोबर चालतील, असं काही नाही. आम्हाला सांगा ना, आम्ही चालू उत्साहाने चालू. कशाला 15
चालत नाही, उत्सव चालत नाही. मग 15 किलोमीटर थांब, हळू हळू.
नाही नाही असं नाही. मग 12 उलटा अजून आलो चालताना.
नाही नाही, 12वर का हळू हळू नाही जात, फास्ट जातात का लवकर जाईन.
नाही असं नसतं. तुम्हाला काय वाटतं साई? झोपाले किती चालले तुम्ही बाबा? लय बेकार. तर साईराम बघू शकता, सकाळचा नाश्ता मिसळपाव आणि आमचे साई बंधू आर्यन दादा आणि ओम साई पप्पा पण आहे तिथे.
जय साईराम.
आणि हे बघा इथे गुरुजी बसलेत कसे नाश्ता करायला. खाओ खाओ निसता, खाओ खाओ, मार मार. हा कडक खायले. चला भेटू आपण आता नाश्ता करून. तर आपला नाश्ता झालेला आहे आणि नाश्ता करून आपण निघालो आता जेवणाच्या स्टॉपला. चला ओम साई जय साई. बघू शकता या बॅनरपासून Shirdi फक्त 20 किलोमीटर आहे. बोला सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. ओम साई. चला आता भेटू आपण जेवणाच्या स्टॉपला. ओम साई. बघू शकता आपण मामाकडून आता पायनॅपल घेतलेला आहे. मामा कसं काय, तुमच्या शेतातलेच का? चला ओम साई.
Shirdi किती राहिले? फक्त 14.5 किलोमीटर. लक्की.
आता आपला सुखाचा प्रवास इथे संपणार आहे. 14 किलोमीटर बाकी आहे.
असं वाटतं का अजून 50 किलोमीटर पाहिजे होतं ना?
अजून लागत होता. खूप मजा आली चालायला बाकी.
असं 10 दिवस प्रवास पाहिजे नाही का 7 दिवसापेक्षा?
हा, चालेल.
7 दिवसाचा पण 6 दिवस केलेला आहे आता तर.
खूप मजा केली बाकी, आरतीला भजन पण.
आज हे पूर्ण वर्षात ना हे 6 दिवस लक्षात राहतात म्हणजे राहतात. दुसरा काही नाही राहिलं ना तरी पण चालेल, पण ना हे 6 दिवसात काय केलं ना सर्व लक्षात राहतं आपल्या. हीच तर साईबाबांची लीला आहे आणि आपली एक आवड म्हणून आपण येतो. काय बोलतो रे, बरोबर का नाही?
मस्त आवड, खूप मजा येते चालायला पण, भजनाला पण.
बस झालं, खूप शुद्ध बोललो आपण, आता आपल्या भाषेमध्ये बोल.
आता काय बोलू?
एक नंबर. 14 किलोमीटर उरले फक्त.
ओम साई.
ओम साई.
तर आपण जेवणाच्या स्टॉपला पोहोचलेलो आहे आता. आरतीसाठी थांबलेत आपल्यासाठी. चला, गुरुजींना फोन केला होता का आरतीसाठी थांबा, असा विषय होता. काय बोलते रे? चला, जेवणाची पण तयारी सुरू झालेली आहे, बघू शकता. राहुल भाऊ, ओम साई. बघू शकता पालखीसाठी आपल्यासाठी मित्र थांबलेले आहेत. मित्रा किती वाजता आले?
आत्ता चालू.
नाही नाही, हवी पालखी किती वाजता आले तुम्ही?
आम्ही नॉनस्टॉप पालखी आणली. आम्ही 11:30ला.
ठीक आहे, म्हणजे अर्ध्या तासाचा फरक झाला आहे. कुठे आहेत आपले बुवा, कुठे आहेत?
झोपले आता सध्या.
चला उठू त्यांना.
आता उठून येतील ना वाट, म्हणजे आरती घेतील.
टाका. ओम साई.
देव का अर्धी भाकरी देऊ?
टाका.
दाल नको ना?
नाही, भाजीच दे फक्त. ओम साई. जय मल्हार. तर आपले बघू शकता भाऊ बसले जेवायला. ओम साई. साईराम. काय बोलतो भाऊ, एक पाणी बॉटल भेटेल का? ओम साई. तर बघू शकता आजचा जेवणाचा मेनू दुपारचा, गुलाबजाम, भाकरी, भाजी, पॉपलिन. डाळ भात पण होता, पण भात आपण घेतला नाही, डाळ पण नाही घेतली. चला ओम साई.
काय राहिलं खाली पा ते बुचल. हा.
चला ओम साई, जय साई. तर Om sai ram. आपलं जेवण झालेलं आहे आणि आपण आता शेवटच्या टप्प्यावर चाललोय, म्हणजे प्रवास सुरू केला शेवटच्या टप्प्याचा. शेवटच्या टप्प्याचा प्रवास आहे फक्त 11 किलोमीटर आणि आपण पोहोचू थेट Shirdi मध्ये. काय बोला ओम साई. चला भेटू पुढे, नाश्ता वगैरे दाखवतो तुम्हाला. चला ओम साई.
माझ्या बाबांची पालखी सजली हो छान, सजली हो छान, बघा सजली हो छान.
जोरा जोरा. पालखी Kachore ये गावाची, कल्याण ये शहराची, पालखी Kachore ये गावाची, ज्ञान माझा पैसे लागो, पैसे लागो, Shirdi चा अधिपती.
मला पैसा लागो. तर फायनली आपण आता कमानीमध्ये पोहोचलेलो आहे, बघू शकता. आणि उत्साह बघा पोरांचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अरे दुश्मन असू दे, गरीब असू दे, किती हुशार. अरे दुश्मन असू दे, गरीब असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागेना पार.
जिथं घुसत या मराठ्याच.
तर आपण आता पोहोचलेलो आहे श्रीरामनगर म्हणजे Shirdi, बघू शकता. प्रगती में रंग मस्ताने हो गए, प्रगती में रंग रस्ताने हो गए, प्रगती में रंग मस्ताने हो गए, साई तेरे नाम के दीवाने हो गए, साई तेरे नाम दीवाने हो गए, साई तेरे नाम के दीवाने हो गए, साई तेरे नाम के दीवाने हो गए. ओम साई. तर आपण आपल्या स्टॉपला पोहोचलेलो आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर बघू शकता. पालखी आतमध्ये घेऊन जाऊ आपण. ओम साई. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ.
चला, ओम साई.
Om sai ram. शिवसाई मित्र मंडळ Kachore कोळीवाडा. आमचे आता Shirdi मध्ये आगमन झालेलं आहे. उद्या आमची पालखी दर्शनासाठी मंदिरात जाणार आहे. आता थोड्या वेळात आरती सुरुवात होईल.
ओम साई.
ओम साई.
जय साई.
तर आपला साई भजन झालेला आहे. आता आपण जाऊया, थोडं प्रसाद वगैरे आजच घेऊन टाकू, मग कसं उद्या टेन्शन नाही राहणार. आणि आपण आता बघू, चला पोरं पोरं थांबले आहेत. चल रे. जमाने में कहा टूटी हुई तस्वीर बनती है, तेरे दरबार में बिगड़ी हुई तकदीर बनती है.